मला पण घरी सतत सांगितलं जातं का की या दिशेला तोंड करून झोपू नको या दिशेकडे बसू नको या दिशेला बसून जेवू नकोस वगैरे तुम्ही कधी विचार केलाय का की नेमकं असं का सांगितलं जातं ते यामागे नक्की काय कारण असेल असं वास्तुशास्त्रात घरातील रचनेसोबत आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींबद्दल नियम सांगितलेले आहेत त्यात जर चुका झाल्या तर आपल्याला आर्थिक फटका आरोग्यविषयक समस्या अशा अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो वास्तुशास्त्र हे दिशेवर अवलंबून असतं त्यानुसार चुकीच्या दिशेला चुकीच्या गोष्टी केल्याने आपल्या जीवनात अनेक संकट येऊ शकतात भारतीय संस्कृती आणि वास्तुशास्त्रात जेवण करणं म्हणजे अतिशय पवित्र आणि ऊर्जा देणारं कार्य मानलं गेलं आहे अन्न हे केवळ पोट भरण्यासाठीच नाही तर ते शरीर मन आणि आत्म्याचं पोषण करण्यासाठी महत्त्वाचं असतं यामुळे असंही मानलं जातं की जेवताना केवळ अन्नाची गुणवत्ताच नाही तर बसण्याची दिशा आणि वातावरण देखील महत्वाचं असतं वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे तोंड करून जेवणं अतिशय अशुभ मानलं जातं यामुळे केवळ मानसिक शांतीच बिघडत नाही तर रोगांनाही आमंत्रण मिळू शकतं त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला पितृ लोकाची दिशा म्हणतात ही दिशा मृत आत्म्यांची आणि पूर्वजांची मानली जाते दक्षिणेकडे तोंड करून जेवण करणे म्हणजे मृत आत्म्यांना अन्न अर्पण केल्यासारखं मानलं गेलं आहे तसंच दक्षिण दिशेकडून येणाऱ्या चुंबकीय लहरी आणि पृथ्वीच्या चक्रांची दिशा एकत्रितपणे एक, एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा निर्माण करतात ज्याचा पचन आणि मानसिक स्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो आयुर्वेदानुसार जेवताना दक्षिण दिशेकडून शरीराला आवश्यक असलेली सकारात्मक ऊर्जा मिळत नाही यामुळे शरीरात वात पित्त कफ असंतुलन निर्माण होऊ शकत आजारही होत असतात असं मानलं जात की जर जा एखादी व्यक्ती वारंवार दक्षिणेकडे तोंड करून जेवत असेल तर त्याच्या आयुष्यात परस्पर मतभेद भांडणं आणि वाद वाढू शकतात असंही आढळून आलं आहे की या दिशेला बसून जेवल्याने निर्णय घेण्याची शक्ती कमी होते आणि कामात अनेक अडथळे निर्माण होतात यामुळे व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात अपयशाची शक्यता वाढू शकते दक्षिण दिशेशी संबंधित वास्तु नियम धार्मिक दृष्टिकोनातून जरी सांगितले असले तरी त्यामागे वैज्ञानिक कारण देखील आहे वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार पृथ्वीचा चुंबकीय उत्तर दक्षिण ध्रुव आपल्या शरीराच्या जैव चुंबकीय क्षेत्रावर परिणाम करत असतो दक्षिण दिशेला वसून जेवल्याने शरीराची ऊर्जा दक्षिण दिशेकडे खेचली जाते पचन संस्थेवर परिणाम होतो त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की काळे किंवा लाल रंगाचे कपडे घालून कधीच जेवण करू नये त्याचा देखील नकारात्मक परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो जेवताना कधीही पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे बसावे कारण या दिशांकडून येणाऱ्या सूर्यप्रकाशाचा डोळ्यांवर आणि मेंदूवर सकारात्मक परिणाम होत असतो तर दक्षिण दिशेकडून येणाऱ्या तीव्र प्रकाशामुळे मानसिक चिडचिड वाढू शकते वास्तुशास्त्र आणि आयुर्वेद दोन्ही मान्य करतात की जेवताना आपण ज्या दिशेला तोंड करतो त्याचा आपल्या ऊर्जेवर पचनशक्तीवर आणि मानसिक स्थितीवर खोलवर परिणाम होत असतो वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशा सर्वात शुभ मानली जाते कारण ती सकारात्मक ऊर्जा प्रदान करते पचन सुधारते आणि दीर्घ आयुष्यात मदत करते उत्तर दिशा देखील फायदेशीर मानली जाते कारण ती मानसिक स्पष्टता आणि एकाग्रता वाढवत असते तसंच तुमच्या संपत्तीतही वाढ होते दुसरीकडे पश्चिम दिशा तटस्थ मानली जाते ती कोणताही विशेष फायदा देत नाही किंवा कोणतेही विशेष नुकसानही देत नाही पण वास्तूमध्ये दक्षिण दिशा सर्वात अशुभ मानली जाते त्यामुळे चुकूनही या दिशेला बसून जेवण करू नये तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंट मध्ये लिहू शकता त्याचबरोबर व्हिडिओ मधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच अध्यात्मिक ज्ञान उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका